आज आपण एक इंटरेस्टिंग अँड टेस्टी अशी रेसिपी बनवतो आहे, भरलेल्या सिमला मिरचीची रस्स्याची भाजी. बघू शकता किती सुंदर दिसत आहे, एकदम टेस्टी अशी ही रेसिपी आहे. घरात पाहुणे येणार असतील किंवा छोट्या मोठ्या पार्टीसाठी ही रेसिपी एकदम परफेक्ट आहे. ही बनवायची सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे, बऱ्याचशा टिप्स देणार आहे. या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनेलवर खूप साऱ्या रेसिपीज टाकलेले आहे, lunch, breakfast, dinner and sweet dishes. त्या तुम्ही चॅनेलवर जाऊन बघू शकता. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया रेसिपीला. नमस्कार, मी अनिता, माझ्या चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण स्टफ capsicum करतोय आणि त्याच्यासाठी आपण सिमला मिरची घेतलेली आहे पाच सहा. त्यात मधला पोर्शन कट करून आतल्या सगळ्या बिया काढून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. बघू शकता कशा प्रकारे कट केलेलं आहे ते. कांदा घेतलेला आहे एक मोठा साईज, टोमॅटो घेतले आहे आणि दोन बटाटा बॉईल करून घेतलेले आहे. दही घेतलेलं आहे, कोथिंबीर, अद्रक लसूण घेतलेलं आहे, अर्धा इंच अद्रक आहे आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या आहे, बेसन घेतलेलं आहे, काजू घेतलेले आहे आणि मसाले, कोरडे मसाले घेतलेले आहे आणि मीठ घेतलेलं आहे. गॅसवर आपण एक पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यात अर्धा कप आपण बेसन घेतलेलं आहे. बेसन आपण कोरडं भाजून घेतो आहे. त्याचा रंग बदलला पाहिजे, थोडासा गोल्डन कलर आला पाहिजे त्याला आणि त्याचा कच्चेपणा कमी झाला पाहिजे. आता आपण दोन मिनटं परतवून घेतलेलं आहे, आपलं बेसन भाजून झालेलं आहे आणि त्याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेतो आहे. आता आपण सिमला मिरचीमध्ये भरायला सारण तयार करतो आहे. त्याच्यासाठी आपण पॅन गॅसवर गरम करायला ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये दोन टेबलस्पून तेल टाकतो आहे आणि तेल आपलं आता गरम झालेलं आहे. त्याच्यात हा अर्धा टीस्पून आपण जिरं टाकले, अर्धा टीस्पून मोहरी टाकलेली आहे आणि अर्धा इंच अद्रक आहे ते किसून टाकत आहे आणि दोन लसणाच्या पाकळ्या त्या पण आपण किसून टाकून घेतो आहे. आणि अद्रक लसूण आपल्याला हलकंसं परतवून घ्यायचं आहे, जास्त शिजवायचं नाही आहे. आणि आता हलकं आपण परतवून घेतलेलं आहे अद्रक आणि लसूण आणि त्याच्यामध्ये आपण बटाटा आहे, दोन मीडियम साईजचे बटाटे बॉईल केलेले आहे ते आता कुस्करून टाकून घेतो आहे. एकदम छान कुस्करून घ्यायचं आणि आता ते मिक्स करून घेतो आहे आपण आपल्या फोडणीमध्ये. आता त्याच्यामध्ये आपण सगळे कोरडे मसाले टाकून घेतो आहे. हाफ अ टीस्पून आपण हळदी टाकली आहे, वन टीस्पून आपण मिरची पावडर टाकलेलं आहे, वन टीस्पून आपण धनिया पावडर टाकतो आहे, वन टीस्पून जिरा पावडर टाकतो आहे, वन टीस्पून आमचूर पावडर टाकतो आहे, वन टीस्पून गरम मसाला टाकतो आहे आणि एक टीस्पून आपण कसुरी मेथी टाकलेली आहे आणि दोन टीस्पून आपण कोथिंबीर टाकतो आहे आणि मीठ टाकतो आहे चवीप्रमाणे आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे. आणि सगळे मसाले साईडला आपण आधी परतवून घेतो आहे आणि नंतर मग ते बटाट्यामध्ये आपण मिक्स करून घेतो आहे. हलकेसे परतवून घेतले मसाले आपण आणि मग मिक्स करून बटाट्यामध्ये बटाटा व्यवस्थित कुचकरून सगळं एकत्र करून घेतो आहे साहित्य.
आता आपण पाच टीस्पून भाजलेलं बेसन टाकून घेतो आहे. भाजलेल्या बेसनाने चव पण छान येते सारणाची आणि त्याला बाइंडिंग पण मिळतं. आणि आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे. आपलं सारण तयार झालेलं आहे. एकदम टेस्टी असं सारण तयार झालेलं आहे. आपण गॅस बंद करतो आहे आणि त्याला प्लेटमध्ये काढून थंड करून घेतो आहे. आता आपलं सारण थंड झालं आहे. त्याच्यामध्ये आपण मॅगीचा मॅजिक मसाला अर्धा पाऊच टाकून घेतो आहे आणि याच्याने खूप छान टेस्ट येते सारणाला. आणि सगळं साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे आणि सिमला मिर्चमध्ये एकदम घट्ट असं स्टफिंग करून घेतो आहे. एकदम टाईटली भरायचं, जितकं भरता येईल तितका मसाला आपण आत टाकून घेतो आहे सिमला मिरचीमध्ये. आणि अशाच प्रकारे आपण सगळ्या सिमला मिरचीमध्ये मसाला भरून घेतो आहे. आणि आता सिमला मिरचीसाठी आपण ग्रेव्ही तयार करतो आहे. आता गॅसवर आपण एक पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण पाच टेबलस्पून तेल टाकून घेतो आहे. तेल आता आपलं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये एक मोठा साईजचा कांदा आपण बारीक तुकडे करून टाकून घेतो आहे आणि त्या कांद्याला आपण व्यवस्थित परतून घेतो आहे गोल्डन कलर येईपर्यंत. कांदा आपण व्यवस्थित परतून घेतलेला आहे. बघू शकता त्याचा रंग कसा आला आहे तो. आता त्याच्यामध्ये आपण तीन टेबलस्पून लाल मिरची पावडर टाकतो आहे. हे काश्मीरी लाल मिरची पावडर आहे. त्याच्यामध्ये आपण एक मोठा साईजचा टोमॅटो कट करून टाकतो आहे आणि कोथिंबीरच्या दांड्या पण टाकून घेतलेल्या आहेत थोड्याशा, देठ आहेत ही कोथिंबीरची, आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून शिजवून घेतो आहे. आता त्याच्यामध्ये थोडं आपण एक टेबलस्पून आपण कोथिंबीर टाकले आहे, पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच अद्रक टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सात आठ काजू टाकतो आहे आणि ते व्यवस्थित परतवून घेतो आहे. व्यवस्थित शिजवून घ्यायचं. टोमॅटो आपल्याला खूप जास्त शिजवायचा नाही, अर्धवट शिजवायचा आहे. आणि आता अर्धवट शिजवून झालेलं आहे. त्यातलं जे तेल टाकलेलं होतं आपण ते तेल आपण काढून घेतो आहे सगळं आणि जे टोमॅटो आणि बाकी सगळं साहित्य आहे ते थंड करून त्याला आपण मिक्सरमधनं बारीक करून घेतो आहे. आता बघू शकता सगळं तेल काढून घेतलेलं आहे आणि टोमॅटो आणि सगळे साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेतो आहे. त्याच्यामध्ये आपण एक टेबलस्पून बेसन टाकतो आहे आणि एक वाटी आपण दही टाकतो आहे आणि व्यवस्थित मिक्सरमधनं फिरवून घेतो आहे. याला एकदम फाईन अशी पेस्ट करून घेतो आहे. बघू शकता किती छान स्मूथ पेस्ट करून घेतलेली आहे आपण. आता भाजीसाठी आपला मसाला तयार झालेला आहे. बघू शकता किती स्मूथ पेस्ट आहे. आता आपण ग्रेव्ही तयार करतो आहे. त्याच्यासाठी आपण गॅसवरती पॅन ठेवलेलं आहे पुन्हा आणि त्याच्यामध्ये थोडं तेल टाकून घेतो आहे आणि त्याच्यात आपण जो मसाला वाटून घेतला आहे तो टाकून घेतो आहे आणि व्यवस्थित मिक्स करून तीन चार मिनटं याला व्यवस्थित शिजवून घेतो आहे कमी गॅसवर. चवीप्रमाणे आपण मीठ टाकून घेतो याच्यामध्ये.
आणि व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे. आणि अर्धा कप पाणी आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून ते पाणी आपण ह्याच्यात टाकून घेतलेलं आहे. खूप घट्ट होता आपला मसाला. आणि आता आपण त्या मसाल्यामध्ये स्टफ केलेल्या capsicum टाकून घेतो आहे. सगळ्या सिमला मिरची टाकून त्याच्यावर थोडासा मसाला टाकून आपण त्याला आठ दहा मिनटं झाकण बंद करून शिजवून घेतो आहे. आता आठ मिनटं झालेली आहे, आपली भाजी बऱ्यापैकी शिजलेली आहे. बघू शकता सिमला मिरची किती शिजलेली आहे ते. आणि आता आपण ह्याच्यामध्ये एक टीस्पून गरम मसाला टाकून घेतो आहे आणि एक टीस्पून कसुरी मेथी क्रश करून टाकून घेतो आहे. आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून त्याला अजून दोन ते तीन मिनटं व्यवस्थित कमी गॅसवर शिजवून घेतो आहे. तीन मिनटं झालेली आहे, आपण गॅस बंद करतो आहे. आपली भाजी तयार झालेली आहे. स्टफ capsicum विथ ग्रेव्हीचं आपण प्लेटिंग करून घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यावर पनीर आहे ते किसून टाकून घेतो आहे. दोन पनीरचे छोटे क्यूब्स आपण किसलेले आहे आणि कोथिंबीर टाकून आपण त्याला गार्निश करून घेतो आहे. आपण जे ऑइल काढून ठेवलं होतं ते आता आपण याच्यावर टाकून घेतो आहे. आणि एकदम टेस्टी अशी ही सिमला मिरचीची रसावाली भाजी आपली तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की घरी करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कळवायला विसरू नका. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. धन्यवाद.